Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुण्यात आरोपींना कोण आश्रय देते? संतोष देशमुख यांच्या भावाचा सवाल. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर गंभीर आरोप केले जात आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चाचे आयोजन करण्यात आले. राज्यातील अनेक मोठे नेते या मोर्चात सहभागी झाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी ही सातत्याने केली जात होती. आता या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले याला अटक करण्यात आली आहे. पुण्यातून सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना अटक झाली आहे. संतोष देशमुख हत्येसंबंधित पवनचक्की खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला अटक करण्यात आली. वाल्मिक कराडने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत आपल्यावर केले जात असलेले आरोप खोटे असून आपण पुण्यातील सीआयडीच्या मुख्य कार्यालयात जाऊन आत्मसमर्पण करत असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. आता या प्रकरणातील तीन फरार आरोपींपैकी दोघांना पुण्यातूनच अटक करण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता एकूण सहा जणांना अटक करण्यात आली आहे. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांच्या अटकेनंतर संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी मोठे भाष्य केले. धनंजय देशमुख यांनी म्हटलंय की आरोपींना मदत करणाऱ्यांना शिक्षा व्हावी. सहा ते सात जण जरी आरोपी असले तरीही यांची पाठराखण अनेकांनी केली आहे. आरोपी शंभर टक्के अजून वाढणार आहे असंही धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. पुढे धनंजय म्हणाले की सर्व आरोपी पुण्यातून अटक होत आहे. पुण्यात यांना कोण आश्रय देतंय हे स्पष्ट होईल. आरोपींवर मोका लावला पाहिजे. हे सर्व जण पुण्यात सापडले म्हणजे इथे कोणीतरी ठेवलं असेल. वीस ते पंचवीस दिवस यांचा शोध लागत नाही म्हणजे हे सर्वजण सराईच गुन्हेगार असल्याचं स्पष्ट होत असल्याचं देखील धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. आता या प्रकरणी अजून काही मोठे खुलासे देखील होऊ शकतात. आरोपींना मदत करणाऱ्यांना शिक्षा व्हावी अशी ही मागणी केली जाते. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.